नमस्कार, Shri Swami Samarth. The joyful journey with Vandita मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. तर माझ्याबरोबर तुम्ही अबुधाबी फिरतच असता, आपण काय काय खातच असतो, नवीन नवीन रेस्टॉरंट बघतच असतो. तर मी आज आली आहे Delhi Street Restaurantमध्ये, जे आहे अबुधाबी सिटीमध्ये. तर आता इथे आपल्याला चाट आहे, चायनीज आहे, खूप साऱ्या वेगवेगळ्या व्हरायटी खायला मिळणार आहेत. तर माझ्याबरोबर तुम्ही चला आणि आपण आता बघूया आपल्याला काय काय खायला मिळते ते. चला. आणि सिटिंग आहे ना, आतमध्ये पण आहे आणि बाहेर इथे पण आहे. आता आमचं सूप आलं आहे. आरू पिते म्हणजे सगळी लहान मुलं पिऊ शकतात आणि फ्लेवर खूप छान आहे, वेगळा फ्लेवर आहे. सूप कसं आहे ग?
चांगलं आहे.
चांगलं आहे ना, मस्त आहे, आवडेल लहान मुलांना. इकडची स्पेशालिटी मोमोज आहे, सिझलिंग मोमोज आहेत आणि हे नॉर्मल आपले स्टीम मोमोज, पण दोन्ही चिकन मोमोजच आहेत. मोमोज बरोबर ही चटणी आहे आणि सॉस आहे.
गोविंद भाई
गरम गरम मोमोज खूप छान लागतात. स्टीम मोमोज, सिझलिंग मोमोज खूप टेम्पटिंग आहे.
क्या मानते हैं? क्या
खूप छान आहे. सिझलिंग मोमोज खूप छान आहे, तुम्हाला नक्की आवडेल. आणि त्याच्यामध्ये ना व्हेजमध्ये पण मोमोजमध्ये ऑप्शन आहेत. आज वेनसडे असल्यामुळे मी नॉनव्हेज मोमोज खाते, पण व्हेजमध्ये पण ऑप्शन आहेत छान छान. आरूला स्टीम मोमोज जास्त आवडलेत ना. हा ना चिकन टुक्का सूप आहे, सूपसारखंच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये नूडल्स आहेत आणि चिकनचे पीस आहेत. नवीन आयटम आहे, नवीन डिश आहे. ही जरा नवीन डिश आता ट्राय करून बघूया, चिकन टुक्का. त्याच्यामध्ये चिकनचे पीस पण आहे, नूडल्स आहेत, सुपी नूडल्स सारखं आहे, नूडल्स आहेत.
सारा इतना अरेंजमेंट करने के बाद भी अगर कोई बोल दे
टेस्ट बघूया.
वो सब जगह पे लोगों ने।
खूप टेस्टी, आल्यावर नक्की ट्राय करा. आता आम्ही चिकन कॉम्बिनेशन राईस मागवलं आहे. ही पण इकडची स्पेशालिटी आहे. हा राईस पण इथे आल्यावर ट्राय करू शकता, खूप छान आहे. त्याच्यामध्ये चिकनचे पीस पण आहेत आणि खूप छान लागतं, खरंच खूप छान लागतं. आता आम्ही सगळं एन्जॉय करतो. किती पण काय पण खाल्लं तरी वडापाव तर पाहिजेच टेस्टला. सो हा वडापाव मी तुमच्या सगळ्यासाठी टेस्ट करते, कारण इकडचा वडापाव पण खूप छान आहे असं मी ऐकलं आहे. सो आपण आता टेस्ट करून बघूया.
हा.
वडापाव पण छान आहे. इकडचे सगळेच पदार्थ खूप टेस्टी आहेत. अभि, वडापाव कसं आहे?
खूप छान आहे. इंडियन स्वाद आहे. आपल्या मुंबई स्टाईल वडापाव आहे. खूप मस्त आहे.
चला, आमचं छान डिनर करून झाला. तर आम्हाला सर्वांना इकडचे पदार्थ खूप छान वाटले, खूपच टेस्टी होते. म्हणजे नावं ठेवायला कुठेच जागा नव्हती, खरंच खूप छान होते. आणि इकडे फक्त हेच नव्हतं, चायनीजचं ब्रेकफास्टपासून डिनरपर्यंत सर्व आयटम आहेत. आणि त्यांची थाली पण आहे. त्यांची डिलक्स थाली आहे ना, ती अनलिमिटेड आहे. सो नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला स्वतःलाच अनुभव घेता येईल आणि हे फूड एन्जॉय करता येईल. इथे मीलचे ना मंथली 400 आहे, त्याच्यामुळे तुम्ही दिवसातून कुठली पण डिश येऊन एक डिश खाऊ शकता. आणि इथे पार्टीचे ऑर्डर पण घेतले जातात, म्हणजे बर्थडे पार्टी आणि अजून आपल्याला काही फंक्शन असेल तर बफेट पण असतो. सो तुम्हाला त्यांना आधी एक दिवस इन्फॉर्म करावं लागतं. सो मी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नेते, तर तुम्हाला कधी बर्थडेला वगैरे ऑर्डर द्यायची असेल तर नक्की ऑर्डर द्या. इकडे ना फ्रेश पनीर पण अवेलेबल आहे, ते स्वतः बनवतात. सो पनीर लागलं तर नक्की सांगा, नक्की ऑर्डर करा, एक दिवस अगोदर ऑर्डर करा. हे त्यांचं मंथली मील्स आहे चार्जेस.